कारण की त्यांची विधानं फार वेगवेगळी आहेत. त्याच्यामुळं मीडियासमोर जायचं आणि दिवसभर टार्गेट करायचा हा एक कलमी कार्यक्रम विरोधकांचा आहे. तर मला असं वाटतं विरोधक हा प्रचंड गोंधळलेल्या अवस्थेमध्ये आहे आणि म्हणून त्याला Anjali Damania जेव्हा म्हणतात की दिग्विजय पाटील यांना चौकशीसाठी बोलवलेलं आहे, पहिल्या दिवशीच आदरणीय अजितदादांनी आपली भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे. तो तपास अंतिम निष्कर्षाला जाणं दोन समित्या गठीत केलेल्या आहेत, त्या पुराव्याच्या अनुषंगाने. नमस्कार. मुंडवा जमीन प्रकरणामध्ये राज्य सरकारने एफ आय आर नोंदवून दोन समित्या गठीत केलेल्या आहेत. या समित्या आणि तपास यंत्रणा त्यांच्याकडे जे काही पुरावे आहेत त्या पुराव्याच्या अनुषंगाने पुढे तपास करतात आहेत. आणि हा तपास करत असताना यामध्ये चार्जशीट दाखल होणं, तो तपास अंतिम निष्कर्षाला जाणं, ह्या सगळ्या प्रक्रिया टप्प्याटप्प्यानं होत असतात. मला असं वाटतं याच्यामध्ये लपवण्यासारखं काही नाही आहे. पहिल्या दिवशीच आदरणीय अजितदादांनी आपली भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे आणि ज्या समित्या आहेत, जी तपास यंत्रणा आहे त्याला संपूर्णपणे सहकार्य हे पवार कुटुंबियांकडून होत आहे. असं असताना सुद्धा Anjali Damania जेव्हा म्हणतात की दिग्विजय पाटील यांना चौकशीसाठी बोलवलेलं आहे, पण लग्नामुळे त्यांना लग्न झाल्यानंतर येण्याची परवानगी दिली आहे. दुसरीकडे Ambadas Danve म्हणतात दिग्विजय पाटील यांच्यावरती कारवाई का नाही? तर मला असं वाटतं विरोधक हा प्रचंड गोंधळलेल्या अवस्थेमध्ये आहे आणि म्हणून त्याला दादांना टार्गेट करायचं हे संपूर्ण महाराष्ट्र बघतोय. तो त्यांचा अजेंडा आहे. काही हातात असो नसो, कोणता पुरावा नसला तरी मीडियासमोर जायचं आणि दिवसभर टार्गेट करायचा हा एक कलमी कार्यक्रम विरोधकांचा आहे. पण मला त्यांना एक सूचना करायची आहे. Anjali Damania यांना काय सांगायचं ते त्यांनी अंबादास दानवेंशी बोलावं, अंबादास दानवेंना काय म्हणायचं त्यांनी एकत्र बसून चर्चा करावी, कारण की त्यांची विधानं फार वेगवेगळी आहेत. त्याच्यामुळं संभ्रम अवस्थेत, गोंधळलेल्या अवस्थेत असलेल्या विरोधकांचा नक्की अजेंडा काय हे महाराष्ट्राला समजतंय. त्याच्यामुळे एखाद्याला बदनामी करण्यासाठी किती मोठं पाकिट घेऊन आपण बदनामी करतोय हे सुद्धा महाराष्ट्र जाणतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.